रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण हो. येत्या 2 ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्या आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पितृपक्षातील शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. हिंदू धर्मात पितृपक्षातील अमावस्येला विशेष महत्त्व आहे. जर एखाद्याला आपल्या पूर्वजांची मृत्यूची तिथी माहिती नसेल तर तो त्यांना सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तर्पण देऊ शकतो. तसेच त्यांच्या नावाने गाईला पान लावू शकतो. या दिवशी पितरांना तर्पण अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहिती नाही किंवा श्राद्ध पक्षात पूजा करता आली नाही तर ते या दिवशी पिंडदान देखील करू शकतात. हिंदू पंचांगानुसार सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9:40 होणार असून 2 ऑक्टोबरला रात्री 2:19 असेल. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी केलेले उपाय, काही टोटके खूप प्रभावी मानले जातात. तर प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग ती अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण मुलं अभ्यास तर करतात, पण त्यांना पाहिजे तसं म्हणजे यश भेटत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही, घरामध्ये आजारपण सतत चालू राहतं. मग आपल्या मुलांना जर कोणतीही नजरबाधा झालेली असेल, त्यांच्या मागे कोणतीही इडापिडा, साडेसाती असेल तर या सर्व गोष्टी घडत असतात. आता प्रत्येक व्यक्ती समोरचा दिसणारा हा चांगलाच असतो असे नाही. अगदी आपले शेजारी असो किंवा नातेवाईक असो, ते आपल्या घरामध्ये येत असतात आणि त्यांना जर आपल्याबद्दल नकारात्मक वाटत असेल तर त्याचा प्रभाव देखील आपल्यावर पडत असतो आणि आपली प्रगती ही कुठेतरी थांबत असते. मग मुलांची, पतीची, पूर्ण घराचीच प्रगती ही थांबून जाते. तर आपल्या मुलांना झालेली नजरबाधा दूर करण्यासाठी तसेच मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला या अमावस्येच्या दिवशी काही उपाय व काही सेवा या करायच्या आहेत. तर कोणते उपाय करावेत व कोणत्या सेवा कराव्यात हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. या पितृपक्षाच्या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना समर्पित आहेत.
तसेच या दिवशी पवित्र तीर्थस्थानी जाऊन स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून घरीच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ देखील टाकायचे आहे. मीठ आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम करत असतं. मग अगदी घरामध्ये आजारी व्यक्ती असो, लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या 3 वस्तू टाकाव्यात, त्यामुळे त्यांच्यामधील नकारात्मकता ही नक्कीच दूर होईल. आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असताना आपल्याला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. तो मंत्र याप्रमाणे आहे. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मी सन्निधी कुरु. या मंत्राचा जप करत आपल्याला तीनही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. तेव्हा तो जप तुम्हाला करायचा आहे. अगदी लहान मुलांना मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही जेव्हा या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असता तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणजे म्हणू शकता. या दिवशी आपण अगदी शुभ्र पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. या दिवशी आपल्याला मुलांची नजर ही काढायची आहे. मग घरामध्ये लहान बाळ असो किंवा अगदी मोठी मुलं असतील त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच ज्या काही मोठ्या व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी कोणता उपाय करावा हे देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर आपल्याला थोडासा भात हा शिजवायचा आहे. आता जेव्हा आपण हा भात शिजवत असतो त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे. हा भात आपण अगदी छोटीशी वाटीभर शिजवला तरी पण चालेल. हा भात शिजवल्यानंतर हा भात फक्त आपण जो काही मुलांवरून उतारा करणार आहोत त्यासाठीच वापरायचा आहे. हा भात घरामध्ये कुणीही खायचा नाही. तर हा भात आपण एखाद्या पत्रावळीवरती किंवा द्रोणवरती किंवा एखाद्या कागदाच्या पुठ्ठ्यावरती काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भात काढल्यानंतर आपल्याला मुलांना पाटावर बसवायचा आहे. मग तुम्ही पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवू शकता, फक्त दक्षिण दिशेला तोंड करून बसवायचं नाही. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल किंवा अगदी 2 मुले असेल तर त्या दोघांसाठी देखील तुम्ही अशा प्रकारे भात काढायचा आहे. दोघांनाही सेपरेट सेपरेट भात काढायची अजिबात गरज नाही. एकच भात तुम्ही घरातील सर्व मुलांवरून ओवाळून घेऊ शकता. आपण शक्यतो तरी हा उपाय सकाळी 12च्या आतच करावा. मुलांची आपण दृष्ट काढतो तशा प्रकारे आपल्याला हा भात 7 वेळा मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे. आपण जेव्हा उतरवत असतो तेव्हा म्हणायचं आहे की माझ्या मुलाला कोणतीही नजरबदा झालेली असेल, इडापिडा त्याच्या मागे लागलेली असेल, जी काही संकटे त्याच्या मागे लागलेली आहेत ती दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, असे आपण म्हणायचे आहे. आणि त्यानंतर हा भात घेऊन आपण टेरेसवरती जायचं आहे. तुम्ही छतावरती हा भात ठेवायचा आहे. छतावरती ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही घराच्या समोर देखील हा भात ठेवू शकता. हा भात ठेवायला जातो तेव्हा देखील आपल्याला कोणासोबतही बोलायचे नाही आणि हा भात ठेवून परत येतो तेव्हा देखील आपल्याला कोणासोबतही बोलायचे नाही. तसेच प्रत्येक महिला हा उपाय करत असते, पण कोणीही कोणाला याबद्दल सांगत नाही. कारण की आपण जर कोणाला याबद्दल सांगितलं तर तो देखील जो आपण उपाय करत आहोत तर तो सफल ठरत नाही. आता हा भात ठेवून घरी आल्यानंतर आपण हात पाय स्वच्छ तोंड धुवायचे आहे. त्यानंतर तुमची जी काही कामे आहेत ती कामे तुम्ही करू शकता. हा उपाय फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता त्यानंतरचा दुसरा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये अगदी जरी मोठ्या व्यक्तींना नजरबाधा झालेली असेल किंवा त्यांच्या मागे कोणतीही इडापिडा लागलेली असेल तर ती दूर होईल. त्यासाठी आपण हा दुसरा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. शक्यतो तरी किराणा दुकानामध्ये पिवळी मोहरी भेटत नाही, पण पूजेचं साहित्य जिथं भेटतं तिथे तुम्हाला ही पिवळी मोहरी भेटून जाईल. पिवळी मोहरी ही अगदी एक वाटीभर तुम्हाला घ्यायची आहे किंवा मूठभर घेतली तरी पण चालेल. आपल्याला देवघरामध्ये शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्तीही असेलच. माता लक्ष्मीसमोर आपण ही पिवळी मोहरी ठेवायची आहे. आता ही मोहरी ठेवल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करणे गरजेचं आहे. आपल्याला महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे. तसेच श्री सुक्तम देखील 1 वेळा म्हणायचं आहे. या सेवा तुम्हाला करणं खूप अवघड वाटत असेल, म्हणजे तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून ते श्रवण देखील करू शकता, तरी देखील चालेल. पण आपण ह्या सेवा करणे अत्यंत गरजेचे आहे. आपण अशा सेवा करून मग उपाय करतो तेव्हा ते उपाय नेहमीच फलदायी ठरतात. पण आपण नुसतेच उपाय केले, काही सेवा काहीच केली नाही तर त्याचा आपल्याला काहीही फायदा होत नाही. त्यामुळे सेवा आपल्याला करायच्या आहेत. आता ही सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येत नाही किंवा माता लक्ष्मी स्थिर राहत नाही, तसेच घरामध्ये सतत आजारपण आहे, घरामध्ये खूप जास्त प्रमाणात नकारात्मक ऊर्जा आहे, तर ह्या ज्या काही ह्या गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये जे काही अडचणी येत आहेत, मुलांची लग्न ठरत नाहीत किंवा मुलांची प्रगती होत नाही, मुलांना नोकरी भेटत नाही, घरामध्ये आर्थिक तंगी चालू आहे, जे काही आहे ते तुम्हाला अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. तसेच जी ही पिवळी मोहरी आहे ती आपल्याला माता लक्ष्मीसमोर थोडा वेळ तशीच राहून द्यायची आहे.
अगदी 10-15 मिनिटांसाठी तुम्ही ही पिवळी मोहरी तशीच राहून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही पिवळी मोहरी उचलायची आहे आणि आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे. चारही कोपऱ्यां म्हणजे घरातील प्रत्येक रूमच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. अगदी किचन असेल, बेडरूम असेल, हॉल असेल, प्रत्येक ठिकाणी आपल्याला ही पिवळी मोहरी प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये टाकायची आहे. आता हा जो काही उपाय करताना आपला जो मुख्य दरवाजा किंवा घराच्या सर्व खिडक्या आहेत त्या उघड्या ठेवायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता ही पिवळी मोहरी जी आपण घरामध्ये टाकली आहे ती आपण अमावस्येच्या दिवशी रात्रभर तशीच राहून द्यायची आहे, ती आपण झाडून टाकायची नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ही पिवळी मोहरी झाडून भरून निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकू शकता. ही पिवळी मोहरी बाहेर टाकताना देखील आपल्याला कोणासोबतही बोलायचे नाही. अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फरक जाणवेल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.